श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज आहे ऋषिपंचमी. आपले एक झाले की एक सण चालूच आहेत. बघा, काल गणपती स्थापना झाली आणि आज आहे ऋषिपंचमी. हरतालिका व्रत झाले. आता ऋषिपंचमी व्रत या व्रताची आपण कहाणी घेणार आहोत. ऐका ऋषीश्वरांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होते, तिथे एक ब्राह्मण होता. तो आपला शेतीभाती करून सुखाने नांदत होता. पुढे एके दिवशी काय झाले, त्याची बायको शिवनी शिवेनाशी झाली. विटाळ तसाच कालविला. त्या दोषाने काय झालं, तिचा नवरा पुढल्या जन्मी बैल झाला. त्या बाईला आपल्या कुत्रीचा जन्म आला. देवाची करणी दोघेही आपल्या मुलाच्या घरी होती. तो मोठा धार्मिक होता, देवधर्म करी, श्राद्ध पक्ष करी, आल्या ब्राह्मणांचा समाचार घेई. एके दिवशी त्यांच्या घरी श्राद्ध आले. त्याने बायकोला सांगितले, आज माझ्या बापाचे श्राद्ध आहे, खीरपुरीचा स्वयंपाक कर. ती मोठी पतिव्रता होती. तिनं चार भाज्या केल्या, चार कोशिंबिरी केल्या, खीरपुरीचा स्वयंपाक केला. इतक्यात काय चमत्कार झाला, खिरीचे भांडे उघडे होते, त्यात सर्पाने आपली गरळ टाकली. हे त्या कुत्रीनं पाहिले. मनात विचार केला, ब्राह्मण खीर खातील नि मरून जातील, मुलाला ब्राह्म हत्येचं पातक लागेल. म्हणून उठली, पटकन जाऊन खिरीच्या पातेल्यात शिवली. ब्राह्मणाच्या बायकोला राग आला. तिने जळते कुलीत घेतले आणि कुत्रीच्या कमरेत मारले. तो स्वयंपाक टाकून दिला. पुन्हा स्वयंपाक केला, ब्राह्मणांना जेवू घातले, कुत्रीला काही उष्टमाष्ट देखील घातले नाही. त्यामुळे सारा दिवस उपवास घडला. रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजे त्या बैलाजवळ गेली आणि आक्रोश करून रडू लागली. बैलाने तिला कारण विचारले. तिने घडलेली हकीकत सांगितली व म्हणाली, आता मी काय करू? बैलाने तिला उत्तर दिले, तू आदल्या जन्मी विटाळ घरात कालवलास, त्याचा संपर्क मला झाला, त्या दोषाने मी बैल झालो आणि आज बघा तोंड बांधून मला मारले. मी देखील आज उपाशीच आहे. आज त्याचे श्राद्ध फुकट गेले. हे भाषण मुलाने ऐकले. लागलाच उठून बाहेर आला. बैलाला चारा घातला, कुत्रेला अन्न घातले, दोघांना चांगले पाणी प्यायला दिले. मनात फार दुःखी झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठला, घोर अरण्यात गेला. तिथे ऋषीचा मेळा पाहिला. त्यांनी साष्टांग नमस्कार घातला. ऋषींनी त्याला प्रश्न केला, तू असा चिंताक्रांत का आहेस? मुलाने सांगितले, माझ्या बापाला बैलाचा जन्म आला आहे आणि आईला कुत्रीचा जन्म आला आहे, त्यांना मोक्ष कसा मिळेल? तेव्हा ऋषींनी सांगितले, तू ऋषीपंचमीचे व्रत कर. हे व्रत कसं करावे? भाद्रपदचा महिना येतो, चांदण्या पक्षातील पंचमी येते. त्या दिवशी ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावे, आघाड्याच्या काष्टाने दंत धावन करावे, आवळा काठी कुटून घ्यावी, तीळ वाटून घ्यावे, केसाला लावावे, मग आंघोळ करावी, धुतलेले वस्त्रे नेसावी, चांगल्या ठिकाणी जावे, अरुंधतीसह सप्तऋषीची पूजा करावी, असे सात वर्ष करावे.
शेवटी उद्यापन करावे. या व्रताचे काय होते? रजस्वला दोष नाहीसा होतो, पापांपासून मुक्त होतो, नाना तीर्थाच्या स्नानाचे दानाचे पुण्य लागते, मनी इच्छिले कार्य होते. मुलाने ते व्रत केले, त्याचे पुण्य आपल्या आईबापांना दिले, त्या पुण्याने काय झाले? रजोदोष नाहीसा झाला, आकाशातून विमान उतारले, बैल होता तो सुंदर पुरुष झाला, कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली, दोघं विमानात बसून स्वर्गास गेले. मुलाचा हेतू पूर्ण झाला. तसा तुमचा आमचा हो. ही साठा उताराची कहाणी पाचा उतारी सुफळ संपूर्ण. बघा, अशा प्रकारे आपण ऋषिपंचमी व्रतची कहाणी अगदी सविस्तररित्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.